शेतकरी मित्रांनो, आता मान्सूनचं आगमन होऊन बरेच दिवस झालेले आहेत, पण सर्वदूर म्हणावं तसा अजून पाऊस पडलेला नाही. म्हणजे जून महिन्यामध्ये पावसाळ्यात खंड पडलेला आहे आणि त्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी काही भागात पेरणीसुद्धा केलेली आहे आणि काही शेतकरी त्या पेरणीची वाटसुद्धा बघत आहेत. म्हणजे पाऊस कधी पडतो आणि कधी पेरणी करतो यासाठी आता शेतकरी आकाशाकडे डोळे लावून बघत आहेत. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या पावसाविषयी किंवा मान्सूनविषयी माहिती. दिनांक 18 ते 23 जूनचा सुधारित हवामान अंदाज आपण आज बघणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, पाऊस पडला आणि चांगल्या ठिकाणी पाऊस पडला, बऱ्याच वेळेस पाऊससुद्धा पडला. IMD, भारतीय हवामान खातं, राज्य हवामान खातं आणि जे आपल्या राज्यातले जे काही हवामान अभ्यासक आहेत त्यांच्या अंदाजानुसार दिनांक 18 जून ते 23 जूनमध्ये पावसात खंड पडण्याची शक्यता आहे आणि या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी पेरणी करावी की नाही असा प्रश्न सर्व शेतकरी वर्गाला सध्या पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली नाही त्यांच्यासाठी एकत्रित हवामान अंदाज म्हणजे मान्सूनचा अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी मान्सून वेळेवर म्हणजे एक दिवस आधीच केरळमध्ये आला, म्हणजे 31 मेला तो केरळमध्ये आला आणि 18 ते 29 दिवसाचा प्रवास करून तो आता आपल्या राज्यभर थोड्या प्रमाणात आलेला आहे. मुंबईत येऊन तो पूर्ण राज्यभर पडेल अशी शेतकऱ्याची अपेक्षा होती, पण मान्सूनचा मोठ्या प्रमाणात खंड पडलेला आहे. आता जर आपण बघितलं तर आभाळसुद्धा येत आहे, ढगंसुद्धा येत आहेत आणि खूप गरमीसुद्धा आपल्याला होत आहे, पण पाऊस काही येत नाही आणि हे प्रमाण सर्व राज्यात समसमान आहे. त्यामुळे पाऊस पडेल की नाही किंवा खंड किती दिवस आहे असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना सध्या पडलेले दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण जर निरीक्षण केलं तर आपल्याला असं जाणवेल की जून महिन्यामध्ये मान्सूनचा कमकुवतपणा हा प्रत्येक वर्षी असतो. जसा मागच्या वर्षी होता तसाच यावर्षीसुद्धा जूनमध्ये पावसाचा कमकुवतपणा यावर्षीसुद्धा आपल्याला जाणवत आहे. शेतकरी मित्रांना प्रश्न पडलेला आहे की मान्सून राज्यामध्ये आहे, मुक्काम केलेला आहे, पण तो पडत का नाही? तर याचं कारण आहे की दोन शाखा आहेत. त्यामध्ये पहिली शाखा आहे अरबी समुद्रीय शाखा आणि दुसरी शाखा आहे बंगालची उपसागरामधली शाखा आणि ह्या दोन्ही शाखामध्ये सध्या रेंगाळलेपणा जाणवत आहे आणि त्याचमुळे मान्सूनच्या पावसामध्ये आपल्या राज्यामध्ये खंडसुद्धा पडलेला आहे. या रेंगाळलेल्या परिस्थितीमुळे सर्वदूर कुठेही पाऊस पडत नाही किंवा नुसतंच आभाळ येतं, ढग येतात, गरमी होतात, पण समप्रमाणात पाऊस कुठेही पडताना आपल्याला दिसत नाही. आता 19 तारखेला सुद्धा जोरदार पावसाची काही जिल्ह्यामध्ये शक्यता वर्तवण्यात आलेली होती. शेतकरी मित्रांनो, 19 पासून ते 23 पर्यंतचा पावसाचा अंदाज आता दिलेला आहे आणि या अंदाजानुसार मराठवाडा, खानदेश, विदर्भ, नाशिक, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तुरळक म्हणजे तुरळकच पडणार, म्हणजे या ठिकाणी जोराचा मुसळधार, धारदार, दमदार अशा स्वरूपाचा पाऊस पडणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि या ठिकाणचा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात पावसाची वाट बघत आहे. आता या भागामधील काही शेतकऱ्यांनी पेरण्यासुद्धा केलेल्या आहेत. आता या पावसाचं प्रमाण समप्रमाण नसल्यामुळे काही ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि 15 ते 20 सेंटीमीटर खोलीपर्यंत जिथं ओली आहे तिथलच्या शेतकऱ्यांनी पेरणीही केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाचं असमान प्रमाण असल्यामुळं काही शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यामुळं आपण पण त्यांचं बघून काही शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत. त्या गावात पेरणी झाली, आपण पण करा, आपल्या शेजाऱ्यांनी पेरणी केली म्हणून आपण पण करा, असं काही शेतकरी करत आहेत. तर माझे शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती की असं आपण करू नये. जोपर्यंत 75 मिलीमीटर ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद आपल्या भागात होत नाही तोपर्यंत कोणत्याही शेतकरी बांधवांनी पेरणीची गडबड, कारण जून महिन्यामध्ये साधारणतः पाऊस हा रेंगाळलेला असतो आणि सध्या रेंगाळलेलाच आहे आणि जुलैमध्ये तो मोठ्या प्रमाणात पडणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि सध्या 18 ते 23 तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण नसणार आहे आणि 23 पासून तो रेंगाळलेला पाऊस आहे तो पडण्याला सुरुवात होणार आहे. थोडक्यात जर सांगायचं तर जोपर्यंत ईदभर शेतामध्ये ओल गेली नाही किंवा 15 ते 20 इंचापर्यंत खोलीत ओल गेली नाही तोपर्यंत कृपया शेतकरी बांधवांनी पेरणीची गडबड करू नये. त्यामुळं शेतकरी वर्गाने सध्या पेरणीची गडबड करू नये, कारण अरबी समुद्रीय शाखा आणि पश्चिम बंगालमधील उपसागरीय शाखा ह्या दोन्ही शाखा 23 जूनपासून सक्रिय होणार असून संपूर्ण राज्यभर पाऊस हा पडणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना सांगण्यात येते की आपण 23 तारखेपर्यंत पेरणीची गडबड करू नये. 23 तारखेनंतर पाऊस पडणार आहे आणि नंतर आपण पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज आहे आणि मी काय हवामान अभ्यासक नाही. जे आपलं हवामान खातं आहे, राज्य हवामान खातं आहे किंवा राज्यातील जे हवामान अभ्यासक आहेत त्यांची माहिती घेऊन मी आपल्यापर्यंत फक्त माहिती पोहोचत आहे. का याच्यासाठी पोहोचत आहे की कारण आपल्या शेतकरी बांधवाचं कोणत्याही प्रकारे आर्थिक नुकसान हे होऊ नये आणि त्याचमुळे मी आपल्यापर्यंत हा हवामानाचा अंदाज वर्तवलेला आहे. पुनश्च एकदा सर्व शेतकरी बांधवांना सांगण्यात येते की आपण पेरणी ही 23 तारखेपर्यंत करू नये. शेतकरी बांधवांनो, मान्सूनचा अंदाज याविषयी आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.